हॅलो,
हां.
कोण बोलायलायस ग?
मी कोण का बोल ना, तुम्ही कोण बोलताय?
आम्ही मस्ताऱ्या बोला लागला. आताच पिकाला पाणी पाजवला, पाया बी अशी चिखलानं भिजली ती पूर्ण. मग म्हणलं तुमचा नंबर आला होता, करावा फोन.
कोणाला पण असं फोन करता का?
मग त्यात काय एवढं, आम्हाला कोणाला पण फोन करायला लय आवडतंय बघा.
होय का?
हा,
काय नाव म्हटला तुमचं?
माझं नाव काय का असं ना, मी वस्ताऱ्या बोला लागला.
कुठला वस्ताऱ्या?
वस्ताऱ्या हा इथला खजिन्या दिवाण्या वस्ताऱ्या ही माझी दोस्तच आहे ती की समधी.
कुठून बोलताय?
भाकर खाल्लो का सकाळची? नाही अजून.
नाही, तुम्हाला काय करायचंय?
पाठवितो की पार्सल बिरसल काय तर तुम्हाला भाकर खाल्लो नसलो तर.
तुम्ही कशाला पाठवताय?
तुम्हाला पिझ्झा बर्गर आवडत असेल की हो?
नाही नाही, आमचं आम्ही बघू की, तुम्ही नका पाठवायला.
मग मिरची न ठेचा पाठवू का भाकर ती?
नको नको, आहे आमच्या.
तुमच्याकडे समजा आहे का?
हो हो आहे.
काय ती इंस्टाग्रामवर तुम्ही व्हिडिओ बनविताय, काय बी करताय राव, कसलो भारी भारी व्हिडिओ शूट करताय, लय आवडतं तो बघा आम्हाला.
आम्ही त्याला काय पण बनवू, तुम्हाला काय करायचंय? तुमची I D कोणती आहे?
तुम्हाला काय करायचं आहे म्हणजे तुमची व्हिडिओ बघताव की आम्ही इकडं समधीच्या समधी.
आम्ही तुम्हाला बघायला सांगितलेत का?
सांगितली नाही ती पण आम्हाला आवडते ती म्हणून आम्ही बघताव, म्हणून तर तुम्हाला कॉल केलायसा.
आणि तुम्हाला नंबर कुठून भेटला?
आम्हाला नंबर देणारे कोण पण आहे ती, आम्ही कुठून पण नंबर काढून फोन करतो बघा.
होय, दुसरं काम धंदा नाही का?
हा, कामधंदा हाय बा. आता नीट बोल बरं का, डोसके जाऊ नको सांगायला, धमकी टाकू नको.
तुम्ही पण डोसक्यात जाऊन
काय कशाला हसा लागलाय जर तसलं तत पप्प करायला लागलाय, सरळा बोल की.
सरळच बोलते की.
काय सरळ बोलते की?
माझे काका पोलीस आहेत बरं का, मी कंप्लीट करीन तुमची.
माझे पण काका D D S S P I T S P I T माझे बी काका, काहीच मला फरक पडत नाही.
डी एस एस पी म्हणजे तरी माहिती आहे का?
माहित ना, आम्ही शेतकरी माणसं, अडाणी माणसं, शिक्षण नसल्यामुळं आमचं भाषण फसतंय लई.
मग तेच म्हटलं, डी एस एस पी म्हणजे माहिती आहे का?
हा, आणि ते माझा मामा खासदार आहे बरं का, सांगून ठेवतो आताच.
होय.
हा, त्याच्यामुळं आम्हाला काय फरक पडत नाही. तुम्ही तसल्या कंप्लीट ती करायचा प्रश्न करू नका, मला सांगा लागला आताच.
मी आता थोड्या वेळाने बघा तुम्हाला कॉल येईल कंप्लीटचा.
कंप्लीट करणार आहे तुम्ही?
हो.
झाला आता आपला बेत फसतंय काय. बरं ऐका की मॅडम, सॉरी राव, मी असं जरा थट्टा करावी म्हणून फोन केलो होतो तुम्हाला, आणि तसलं कंप्लीट वगैरे काय करू नका राव.
हां, कोण बोलताय मग तुम्ही?
तुमच्या पाया पडतो राव, हवा हवं तर मी तुमच्या पाया पडतो, पण असलं काय पुढचं करू नका.
मग असं कोणाला पण कॉल करता का?
केला म्हणजे काय झालं, मी काय तुम्हाला असं काय वाईट बोललाव का बरं?
नाही वाईट काय बोलला, पण तुम्ही म्हणताय इंस्टाग्रामला व्हिडिओ करताय, हे करताय.
साधा माणूस आहो मी राव, शेतकरी, अन्न खाऊन जगताव म्या.
होय.
हा, कंप्लीट करू नका.
हां हां हां.
सॉरी म्हणतो मनापासून राव.
हां, ठीक आहे. परत असं कॉल करत जाऊ नका कुणाला.
अहो अहो मी ती इंस्टाग्रामवरून बोलतो Nandu More आणि मी प्रँक कॉल करत असतो, त्याच्यामुळे तुम्हाला पण केलता हो.
Nandu More?
हा,
हां हां, मी ओळखते तुम्हाला.
पण आवाज ओळखला नाही का नाही तुम्ही अगोदर?
नाही, आवाज नाही ओळखला.
काय राव.
प्रँक कॉल करताय?
हा, prank call केला होता, मग म्हणलं सांगावं तुम्हाला, उगं तुम्ही पोलीस कंप्लेंट ती करचाल.
हो. नाही नाही.
चलतंय चलतंय राव, धन्यवाद. मग ठेवू का?
हां हां, ठेवा.
हा हा. तर मित्रांनो, आपले रोज प्रँक व्हिडिओ असतात बरं का, आणि आपण रोज एका नवीन नवीन क्रिएटरला कॉल करत असतो. हा आताचा कॉल होता सांगलीवरून. तर मी सांगलीच्या एका महिलेला कॉल केला होता, त्यांचे व्हिडिओ चांगले असतात. तर त्यांना सुरुवातीला कॉल केल्यानंतर ते तिप्पट बोलत होतात बरं का, पण माझी माहिती सांगितल्यानंतर त्यांनी मला माफ केलेलं आहे. आणि असेच रोज नवीन नवीन प्रँक बन बघण्यासाठी चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती प्रेस करून लाईक करायला विसरू नका. आणि तुम्ही कुठल्या जिल्ह्यातनं प्रँक बघताय, फक्त तुमचा जिल्हा कमेंट करण्याचा प्रयत्न करा आणि प्रँक कसा झालाय ते पण सांगा. चला तर भेटूयात आपण नेक्स्ट प्रँकमध्ये. धन्यवाद.